की मिरवणूक आधी कोण जाणार, नंतर कोण जाणार, काय जाणार. पण आज मी ह्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. या आज इथं उपस्थित असलेला प्रत्येक मंडळाचा कार्यकर्ता, पदाधिकारी हे त्यांना श्रेय जातं की त्यांनी आपापसात बसून हा निर्णय घेतला. जे काही चर्चेतनं आपल्याला मार्ग काढता येईल तो त्यांनी काढला आणि पुण्याची मिरवणूक ही जशी होती तशीच अत्यंत पारंपरिक पद्धतीनं आणि सामंजस्यानं होईल.
का वाद पेरला गेला आणि काय नेमकं आज निरसन झाले वाद?
नाही, मला पहिलं हे सांगायचं की पुण्याचा आमचा गणेश उत्सव जो एकशे बत्तीस तेहतीस वर्षाची आमची परंपरा आहे, विशेष करून गणेश उत्सवामध्ये आमच्या मिरवणुकीचं एक वेगळं आकर्षण असतं आणि देशभरातून भाविक या मिरवणुकीसाठी पुण्यामध्ये येतात आणि तीच परंपरा कायम राहावी हीच आमच्यातल्या प्रत्येकाची भावना आहे. आज मी जरी लोकप्रतिनिधी असेल, मंत्री असेल, हे आमदार असेल, तरी आम्ही पहिले गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते आहोत सगळे आणि याच्यामध्ये आमच्यात वाद कुठंच नव्हता कुणाच्यात. काही विचार होते, काही मतभिन्नता होती, आमच्यामध्ये मतभेद होते, पण कधीही आमच्यात कुणाच्यातही मनभिन्नता कधीच नाही झाली, मनभेद कधीच झाले नाही. काही विचारांची देवाणघेवाण होणं अपेक्षित होतं, संवाद एकत्रित होणं अपेक्षित होता. तो आज आमचे मानाचे गणपती आणि आम्ही सगळे बाकीचे इतर गणपती मंडळ, जो काही गेले काही दिवस चर्चा सुरू होती की मिरवणूक आधी कोण जाणार, नंतर कोण जाणार, काय जाणार. पण आज मी ह्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. या आज इथं उपस्थित असलेला प्रत्येक मंडळाचा कार्यकर्ता, पदाधिकारी हे त्यांना श्रेय जातं की त्यांनी आपापसात बसून हा निर्णय घेतला की जे काही चर्चेतनं आपल्याला मार्ग काढता येईल तो त्यांनी काढला आणि पुण्याची मिरवणूक ही जशी होती तशीच अत्यंत पारंपरिक पद्धतीनं आणि सामंजस्यानं होईल. पोलीस प्रशासन असेल आणि महापालिका प्रशासन असेल, कोणी असेल, या सगळ्यांना सुद्धा आम्ही एकत्रितपणे आमचं तेच सांगणं आहे की आम्ही एक आहोत, त्यामुळे आमच्यामध्ये जी काही भूमिका एकत्रित ठरेल तीच कायम असणार आहे, त्यामुळे त्याला आपण प्रतिसाद दिला पाहिजे. त्यामुळे छोटं मंडळ मोठं मंडळ असा कुठलाही भेदभाव नाही. मानाच्या गणपतीच्या मंडळांना धन्यवाद यासाठी देईल की त्यांनी एक पाऊल मागे येऊन जे काही म्हणणं आहे ते त्यांचे या ठिकाणी सांगतील, त्यांनी निर्णय घेतला. आमचे बाकीचे जवळजवळ तीस चाळीस मंडळ जी मागचे काही दिवस त्यांची एक विशिष्ट भूमिका मांडत होते, त्यांच्या भूमिकेमध्ये सुद्धा त्यांनी सुद्धा एक चांगली त्याच्यामध्ये त्यांचे विचार मांडून त्यांनी सुद्धा हा विचार केला. हे सुद्धा चार गोष्टी विचार करून एक पाऊल मागे आले आणि दोघंही जेव्हा मला असं वाटतं की दोन्ही बाजू एकत्र आल्यानंतर जे विचारांची देवाणघेवाण झाली, एकमेकाचा विचार झाला, त्यामुळे आज हा निर्णय झाला की कुठलेही आमच्यामध्ये निवडणूक मिरवणुकीच्या निमित्तानं कुठेही आमची दोन मतं नाहीत, सगळ्यांची मिळून आमची एकच मत आहेत.
हे आज खूप चांगली गोष्ट आहे. आणि हे या दोन्ही मंडळी म्हणजे इकडे काही मंडळ आहेत आणि इकडे त्या दोघांना त्याचं श्रेय जातं. त्यांनी खूप सामंजस्याची भूमिका घेतली आणि खरं तर हे सगळे मित्र आहोत आम्ही, आम्ही एका परिवारातले सगळे सदस्य आहोत. त्यामुळे इथं फार काही नव्हतं. ते जे काही चाललं की खूप मोठं झालंय, महाराष्ट्रभर मीडियामध्ये हे चालू झालं की पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये, असं काही नाही. छोटे छोटे विषय होते आणि आपापसात बसून आम्ही सगळ्यांनीच, मी म्हणालो तसं मागे आम्ही एक परिवार आहोत, त्या परिवारात आम्ही सगळे एकत्र बसून आज हा विषय संपला. पुण्याची मिरवणूक आहे तशी चांगल्या पद्धतीनं थाटात मिरवणुकीत सांस्कृतिक शेवटी आमची एक परंपरा आहे, वैभवशाली परंपरा आहे आणि त्यामुळे त्याच पद्धतीनं ती दरवर्षी होती तशीच मिरवणूक यावर्षी सुद्धा होईल. मी या सगळ्या मंडळींना खूप खूप मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी हे आज सगळ्यांनी एकत्रित बसून भूमिका घेतली.
किती वाजता निघणार आहे मिरवणूक?
ते ते आता मला असं
दरवर्षीप्रमाणेच निघणार आहे
वाद वाद
वाटतं की
का आधी?
नव्हते तर मग चर्चा काय नेमकी, कुठल्या
नाही नाही
मी तुम्हाला सांगितलं वाद
मुद्द्यावर?
मागणी अशी होती की लवकर मिरवणूक निघावी, सात वाजता काढावी, ढोल ताशांची संख्या कमी करावी, तर निर्णय काय झाला?
नव्हते, मी तुम्हाला ते सांगतो वाद नव्हते, आत्ताही सांगतो आत्ताही सांगतो वाद नव्हतेच, सांगतो वाद नव्हतेच. दोन विचार वेगळे होते, दोन्ही विचार होते, ते एकत्र बसल्यानंतर आज मानाच्या गणपतींनी हा विचार केला की त्यांनी मिरवणूक लवकर चालू करायची, त्यामुळे ते साडेनऊला सुरुवात ते मिरवणुकीला सुरुवात करतील, पथकांची संख्या कमी करतील, पथकांच्या सदस्य संख्येमध्ये कमी केले जाईल. त्याच्यानंतर कुठेही या सगळ्या मिरवणुकीमध्ये कुठेही स्थिर वादन आता कोणी करणार नाही, त्यामुळे वेळ कमी होईल आणि शेवटी मागे येणाऱ्या मंडळांचा जो क्रम मागच्या वर्षीचा आहे तो तसाच्या तसा क्रम राहील आणि त्यामुळे सगळे मंडळी या सगळ्या निर्णयावरती एकमत झाले. त्यामुळे मला असं वाटतं की जो मार्ग काढायचा होता सगळ्यांनी मिळून ठरवला, तो काढला गेलाय. त्यामुळे कमी वेळेत आणि चांगल्या पद्धतीनं सर्वांच्या संमतीनं पुण्याची यंदाची विसर्जन मिरवणूक चांगली होईल.
जे गणेश मंडळ सकाळी निघणार होते त्यांचं पण आता पूर्वनियोजित वेळेवर ते मिरवणूक असतो.
साडेनऊ
तेच सांगितलं ना, आमचं एकमत झालं. आता तुम्ही मला असं वाटतं की त्यांची प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक दोन एक दोन लोकांचे त्यांच्या तुम्ही प्रतिक्रिया या ठिकाणी घ्या, म्हणजे आपल्याला अधिक स्पष्टता आहे.
गणेशोत्सवाला राज्य महोत्सवात
आणि काही जणांनी बॅनर्स लावले होते आणि तिथे जाहीर करून टाकलं होतं की आम्ही सकाळी सात वाजता या सगळ्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी
ते सगळे आम्ही एकत्र आहोत ना आता, आता ते सगळे एकत्र आहेत.
हे होते का बैठकीत?
तुम्ही त्या
तुम्ही ते बॅनर काढणार का?
राज्य
ते सगळे तेच सांगतो ना, ते सगळे विषय संपलेत आता आमचे. आम्ही मागची मिरवणूक कशी झाली तशी यंदाची मिरवणूक होणार आणि ते स्वतः बोलतील,
सगळे एकत्र साडेनऊ नंतर सगळे
गणेश
ते स्वतः बोलतील.
अशी मीडियावर वेळ येणार नाही अशा आमच्या माहिती होती.
गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिलाय, काय नेमका दर्जा असणार आहे आणि याचं
आता
नाही, मला वाटतं सांस्कृतिक मंत्री परवा पुण्यामध्ये येऊन गेले, त्यांनी त्याच्या मागची नेमकी काय कल्पना आहे ती मांडलेली आहे.
क्लासिफिकेशन काय आहे?
मला वाटतं राज्याला आज राज्य महोत्सवाचा दर्जा गणेशोत्सवाला दिला, ही प्रत्येक पुणेकरासाठी, प्रत्येक गणेशोत्सव मंडळ कार्यकर्त्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून मला विशेष करून सरकारला धन्यवाद द्यायचे की त्यांनी पुण्याच्या गणेशोत्सव, एकूणच महाराष्ट्रातल्या गणेशोत्सवाला आज हा दर्जा दिला. आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे. आणि त्याच्यातून निश्चितपणे जी काही शासनाची भूमिका असेल की ती काही त्यांची त्याची रूपरेषा असेल ती निश्चितपणे आम्ही पुढच्या काळामध्ये ही गणेशोत्सवाच्या काळात आपल्याला पाहायला मिळेल.
गणेशोत्सवाचा वाद मिटला असं म्हणू शकतो का?
विसर्जन मिरवणूक रेंगाळते असा एक आरोप गणेश मंडळांकडून केला जातोय. पोलिसांचं जे सहकार्य असतं.
आज आमच्या या सगळ्या मंडळींनी तीच भूमिका होती, या सगळ्या विषयाच्या मागे सुद्धा तोच विचार होता की पुण्यातली मिरवणूक आमची लवकर संपावी, वेळेत संपावी, प्रत्येक मंडळाला त्याला जो हवा तेवढा वेळ मिळाला पाहिजे, प्रत्येक दोन्ही ज्या पद्धत वेगवेगळे मंडळ सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे, हीच भूमिका होती. त्यामुळे या सगळ्यांनी मिळून आम्ही जे ठरवलं त्याच्यामुळे निश्चितपणे यावेळची मिरवणूक ही कमी वेळेत होईल, चांगली होईल आणि खूप एकत्रितपणे एकत्रित भावनेनं होईल. हा आम्हाला असं वाटतं आजच्या आमच्या बैठकीतला जो काही त्याच्यातलं जे काही निष्पन्न होईल ते हे निष्पन्न होईल.
आता पुन्हा बैठका होणार नाही.
काही आवश्यकता नाही लागणार. बोला, आमची लोक बोलतील.
थांबा, थांबा, तुमच्या खात्यातलं एक.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.